या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
नवक्षितिज संस्था आयोजित पर्वती चढणे स्पर्धा 2025. या स्पर्धेमध्ये छत्रपती प्रतिष्ठान संचालित निवासी मतिमंद मुलांची कृषी कार्यशाळा shikrapur येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी या स्पर्धेमध्ये कार्यशाळेतील विद्यार्थी कुमार प्रणव राजाराम पालवे या विद्यार्थ्याचा 19 ते 30 या वयोगटात प्रथम क्रमांक आला. यावेळी त्याचा आयोजकांमार्फत सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी त्याला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे संस्थेचे अध्यक्ष श्री शशिकांत गाडेकर यांनी अभिनंदन केले. तसेच प्रणवला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. NSG न्यूजसाठी प्रशांत साळवे, shikrapur.